वैशाली शिरसाट माये मोगाचो योकार आज हा मिरचीचं ठेचा म्हणून करता ते मिरचीचं ठेचा करून हा तीन हरव्या मिरसंगो घेतिल इल्ली कोथंबिरीचं पालो चिरून घेति असा दोन तीन बयो लसणीच सोलून कापून घेति असा इं सुके खोबरे हो बारीक करून घेतले असा इर आणि इले मीठ आणि लिंबू पेपाचो पहिली हे सगळे घेऊ लसूण खोबरे मिरसांगो आणि कोथंबीर मीठ साखर घालून ते हे सगळे धाडवून घेपाचे आणि मागीर लिंबू ना पेळपचं साखर मागे घाल्या जाता सगळे मीठ मिरसांगो कोथमीर मागीर लसूण हे सगळे धाडावून घेऊन तातून इले साखर घालप आणि इल् लिंबू पिळप व मिरसांगेचो ठेचा तर तो खलबत्त्याचेर करून दाखयता हो हरवे मिरसांगेचो ठेचो तातून लिंबू पेटा मातसो लिंबू जाय आणि ते मिश्रण मिक्स करूंक जाय तर लिंबू हो पिळून घेतला असो लिंबू पिळून घेति असा आणि हरव्या मिरसंगेचा ठेचा आता हो ठेचा चपाती बरोबर खाऊक बरं लागतं रुचीक लागतात अबय अशी चपातीचेर घाल हे करप चपाती घेवप आणि असं हो ठेचो घेऊन ठेच चपाती बरोबर खावपाचो हे एक्चुअली महाराष्ट्रीयन डीश असा आणि खाऊक बरी आणि हरवी मिरसांगी खावची आयंटॉनिक असता म्हणून हो मिरसांगेचो हरव्या मिरसांगेचो ठेचा जर तुम्हाला आवडला असा जे तुम्ही लाईक शेअर करा, शेर करा। and you get to comments leah thanks for watching my this video